नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राची आवडती जोडी पहिल्यांदाच एकत्र येणार आहे. लवकरच एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान काही दिवसांपूर्वीच कलर्स मराठी वाहिनीवर बाईपण जिंदाबाद ही नवीन मालिका सुरू झाली. मात्र ही साप्ताहिक मालिका असून याचे नवीन एपिसोड्स दर रविवारी रात्री 8 वाजता प्रक्षेपित केले जातात. बाईपण जिंदाबाद ही नवीन संकल्पना प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. आता या पाठोपाठ कलर्स मराठीने आणखी एक आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. कलर्स मराठीने नुकतीच एक इंस्टाग्राम पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये एका सेलिब्रिटी जोडीचं ब्लॅक कटआउट पाहायला मिळत आहे. त्यांचे चेहरे रिव्हील करण्यात आलेले नाहीत. तसेच महाराष्ट्राची ही आवडती जोडी पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर एकत्र येणार आहे असं कॅप्शन या पोस्टला देण्यात आलं आहे. कलर्स मराठीवर लवकरच झळकणारी ही जोडी नेमकी कोण आहे याचा अंदाज नेटकऱ्यांनी या पोस्टच्या कमेंट्स सेक्शनमध्ये मांडला आहे. आमचे मामा मामी अशोक मामा व Nivedita ma'am, Mr and Mrs Saraf, Colors मराठीवर आता नव्या मालिका सुरू करा, नक्कीच अशोक सर आणि निवेदिता मॅम असणार, अशा बऱ्याच कमेंट्स या पोस्टवर आल्या आहेत. आता कलर्स मराठी वाहिनीवर लवकरच नवीन मालिका सुरू होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राची आवडती जोडी कोणती आहे? कमेंट करून नक्की कळवा.